शौचालयाची अजिबात सुविधा नाही. आमच्या इथे सगळे लेडीज कस्टमर येतात, पण त्यांना सुद्धा त्यांनी जर आम्हाला विचारलं आम्ही कुठे जायचं शौचालयाला, तर आम्हाला सुविधा नाही, तर ते कुठं जाणार आहे?
पालिकेला की आमच्या ह्या कॉम्प्लेक्सला लेडीजसाठी एकही वॉशरूम नाहीये.
तर मग आता राज्य सरकारने एवढी आपल्याला योजना राबवली लाडकी बहीण, तर मग ह्या कोपरगावच्या लाडक्या बहिणींसाठी कधी योजना चालू करणार त्या ते म्हणजे?
कोपरगाव शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून महिलांच्या स्वच्छतागृहाचा विषय ऐरणीवर असतानाच कोपरगाव शहरातील संत तुकाराम कॉम्प्लेक्स असेल तसेच संत ज्ञानेश्वर माऊली कॉम्प्लेक्स असेल या ठिकाणी शौचालय असून देखील त्याची दुरवस्था असल्याचे बघायला मिळत आहेत. आपण आहोत कोपरगाव शहरातील संत तुकाराम कॉम्प्लेक्स या ठिकाणी. आपण दृश्यामध्ये पाहू शकता या ठिकाणी जे शौचालय आहे सेकंड फ्लोअरवर तसेच थर्ड फ्लोअरवरती ते बंद अवस्थेत आहे. पाणी नसल्याच्या कारणान्वये ते बंद अवस्थेत आहेत. अनेक महिला या कोपरगाव शहरामध्ये खरेदी करण्यासाठी येतात, तसेच अनेक महिला या ठिकाणी दुकानदार आहेत, त्या ठिकाणी महिला वर्ग कामाला आहेत, त्यांच्यासाठी ही कुचंबना होताना दिसून येत आहेत. या ठिकाणी जे असलेले शौचालय आहे ते बंद अवस्थेत आहेत. संत ज्ञानेश्वर कॉम्प्लेक्स या ठिकाणी जे शौचालय आहेत त्याचे दारे देखील मोडलेल्या अवस्थेत आहेत. त्या ठिकाणच्या व्यावसायिकांनी स्वखर्चाने त्या ठिकाणी रंगरंगोटी करून गेट वगैरे लावून व्यवस्था केलेली आहे. मात्र संत तुकाराम कॉम्प्लेक्स या दोन ठिकाणी या शौचालयासाठी जे पाणी लागतं त्या पाण्याच्या टाक्या व सुविधा, पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी, टाक्या बसवण्यात याव्या, नळाद्वारे टॉयलेटमध्ये पाणी येईल याची व्यवस्था करून देण्यात यावी अशी मागणी येथील महिला वर्गांनी केली आहे. या ठिकाणी आम्ही या महिला वर्गांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या असता अनेक संतप्त अशा प्रतिक्रिया या महिलांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. अशीच परिस्थिती कोपरगाव शहरातील जे विविध कॉम्प्लेक्स आहेत त्या कॉम्प्लेक्समध्ये देखील पाहावयास मिळत आहेत. एकीकडे राज्य सरकार माझी लाडकी बहीण ही योजना अंमलात आणून महिलांना दिलासा देण्याचं काम करते, मात्र कोपरगाव नगरपालिका प्रशासन या कोपरगावच्या लाडक्या बहिणींसाठी शौचालयाची व्यवस्था करून देणार का, हा मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होताना दिसून येत आहे.
नमस्कार, मी सुनीता सुनील खैरनार, कोपरगावच्या श्री संत ज्ञानेश्वर संकुल यामध्ये माझा पार्लर आहे, नीता सलॉन म्हणून. माझी अशी विनंती आहे नगरपालिकेला की आमच्या ह्या कॉम्प्लेक्सला लेडीजसाठी एकही वॉशरूम नाहीये. ह्या दिवसात लेडीजला, ह्या दिवसात त्या कायमच लेडीज इथे येतात. बऱ्याच प्रमाणात इथे लेडीजचे दुकान आहे. खाली बांगडी चाळ आहे, माझे स्वतःचे दोन इथे वर पार्लर आहे, अजून इथे पार्लर आहे, एक ज्वेलरी शॉप आहे.
त्यामुळे इथं जेवढ्या जेवढ्या लेडीज येतात, माझ्याकडच्या ज्या मुली आहेत ना, शिकायला येणाऱ्या, त्या सुद्धा मुलींना इथं जायला जागा नाहीये. वर इथं आता आम्हाला एक नगरपालिकेने वॉशरूम सुरू करून द्यावं. तिथे आजूबाजूला ज्या टाईल्स गेलेल्या आहेत त्या टाईल्स बसून द्याव्यात, वर टाकी बसून द्यावी पाण्याची, जेणेकरून 10 दिवस पाणी पुरेल अशी एवढी मोठी टाकी बसवून द्यावी, नळ कनेक्शन व्यवस्थित करून द्यावं, एवढीच मी मागणी नगरपालिकेकडे करते.
इथं तुकाराम कॉम्प्लेक्स मध्ये गुरु गार्मेंट्स आमचं शॉप आहे, पण आम्हाला इथे ना शौचालयाची अजिबात सुविधा नाही. आमच्या इथे सगळे लेडीज कस्टमर येतात, पण त्यांना सुद्धा त्यांनी जर आम्हाला विचारलं आम्ही कुठे जायचं शौचालयाला, पण आम्हाला सुविधा नाही तर ते कुठं जाणार आहे? तर तेवढी आम्हाला पाण्याची आणि शौचालय स्वच्छतेची सुविधा करून द्यावी एवढी.
कशामुळे ते बंद अवस्थेत आहे?
पाण्यामुळे ते बंद अवस्थेमध्ये आहे.
किती वर्षापासून?
मी इथं आले होते काही कामानिमित्त कोपरगावमध्ये, तर मी शौचालयासाठी विचारपूस केली काही यांना, तर मग ते बोलले तर किती दिवसापासून शौचालय बंद आहे आपले, पाणी नसल्या कारणास्तव, तर मग आपण जाऊ नाही शकत आहे म्हणून त्याच्यामुळे डायरेक्ट आता नाहीच, म्हणजे काही चान्सेस नाही, कुठं शौचालय नाहीच आहे, म्हणजे पाणी नाही त्याच्यामुळे काही हे नाही. तर मग आता राज्य सरकारने एवढी आपल्याला योजना राबवली लाडकी बहीण, तर मग ह्या कोपरगावच्या लाडक्या बहिणींसाठी कधी योजना चालू करणार त्या ते? तर म्हणजे इथं छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष द्यायचा पहिले पहिले, म्हणजे शौचालयाची व्यवस्था केली पाहिजे महिलांसाठी, आणि मग ते आपण मोठ्या मोठ्या याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पहिले आपण छोट्या छोट्या ज्या गरजा आहे महिलांच्या त्या कम्प्लीट केल्या पाहिजे राज्य सरकारने, मग वरच्या याच्यात लक्ष दिलं पाहिजे.